डोरेमॉनचे फेवरेट Dora Cake बनवायचे तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. 1 वाटी मैदा, अर्धी वाटी पिठी साखर, 1 चमचा कोको पावडर, 1 कॉफीची पुडी, 1 चमचा मीठ, 1 चमचा बेकिंग पावडर हे सर्व टाकून आपण मिश्रण एकदम चाळणीने चाळून घेणार आहे. ही चाळलेलं आपलं बॅटरचं प्रीमिक्स झालं तयार. हे पाहू शकता आपण याला आता हलक्या हाताने मिक्स करून घेणार आहे. त्यामध्ये 1 ग्लास दूध टाकायचं आहे, लागेल असं टाकायचं, सर्व दूध एकत्र नाही टाकायचं. आपल्याला बॅटर खूप पातळ पण नाही तयार करायचं आणि खूप जाडसर पण नाही पाहिजे. ते तव्यावरती टाकलं की ते त्याच्या आपोआप त्याचं ते पसरलं पाहिजे, असं पाहिजे आपल्याला पीठ. तर हे पाहू शकता आता आपण हे मिक्स करूया अजून थोडं पाणी टाकून. आणि मग एका तव्याला मी थोडंसं तेल लावून घेतलं, कारण की आपलं पहिलाच करतो आहे आपण हा. मग स्लो गॅसवरती करायचं आणि असे बबल्स तयार झाले की आपण पलटी करायची त्याला आणि 2 मिनटं ठेवायचं. आणि मग आपण असे खूप बनवून घ्यायचे 4 ते 5. आणि हे पाहू शकता किती सॉफ्ट झालेत, हाताने प्रेस केले तरी पण त्याची घडी तुटत नाही आहे. आणि हे आहे 60 ग्रॅम डार्क कंपाऊंड चॉकलेट, त्याला आपण मेल्ट करून 2 ते 3 चमचे दूध टाकणार आहे. हे अशी कन्सिस्टन्सी पाहिजे ना आपल्याला. तर आपण हा एक आपला डोरा केकचा खालचा बेस घेतो आहे, तो असा उलटा ठेवायचा आहे. त्याच्यावरती आपण केलेली चॉकलेटची क्रीम लावायची आहे, एकदम जास्त लावायची अशी भरभरून, कारण की छोट्या पोरांना चॉकलेट जास्त आवडतात म्हणून आपण जास्त चॉकलेटचा वापर करतो आहे. आणि डोरेमॉनला पण चॉकलेट जास्त आवडते, सो आपण डोरेमॉनचे डोरा केक्स बनवतो आहे, तर आपल्याला चॉकलेटचा वापर जास्त करायचा आहे. आणि हे पाहू शकता आपले डोरा केक्स किती छान दिसतात ते. तर असे मी 5 ते 6 बनवून घेतलेत. तर पाहू शकता हे असे मी 5 ते 6 बनवले होते आणि हा मी कट करून दाखवला आहे तुम्हाला एक.